नमस्कार, D I C P D Hingoli team channel या शैक्षणिक चॅनलमध्ये आपणा सर्व सर्वांचे सहर्ष स्वागत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय सुवर्ण संधी मानले जाणारे नवोदय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय परीक्षेसंदर्भात आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत. जवाहर नवोदय विद्यालय ही विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी का आहे? कारण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या राहण्याची, जेवणाची, गणवेश आणि पुस्तकांची सर्व व्यवस्था मोफत केंद्र शासनामार्फत केलेली असते. यामुळे ग्रामाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, मागासवर्गीय किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी मानली गेलेली आहे. तर चला पाहूया या परीक्षेत झालेले महत्त्वाचे बदल. तर आपण पाहूया नवोदय विद्यालयाविषयी माहिती. सर्वप्रथम आपल्याला जवाहर नवोदय विद्यालयाच्या वेबसाईटवर जावं लागेल. वेबसाईटचा पत्ता पहा, H T T P S colon slash slash Navodaya dot G O V dot in. याच्यावर आपण गेल्यानंतर आपल्याला विविध माहिती दिसेल. या वेब पेजवर गेल्यानंतर, या मेनूवर गेल्यानंतर आपल्याला ॲडमिशन्समध्ये ॲडमिशन्स नोटिफिकेशन याला क्लिक केल्यानंतर अशी फाईल ओपन होईल. याच्यामध्ये sample answer O M R sheet एक दिलेली आहे. याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ते आपण डाउनलोड केलेले आहे. तसेच prospect for Jawahar Navodaya Vidyalaya selection test two thousand ने nineteen for admission to class six हे आपण पाहणार आहोत. हे डाउनलोड केल्यानंतर आपण फाईल डाउनलोड केलेली आहे, ती आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आता पहा, यामध्ये थोडीशी जे प्रॉस्पेक्ट डाउनलोड झाल्यानंतर अशी माहिती आलेली आहे. याच्यामध्ये बरेचसे पानं आहेत. याच्यामधलं आपल्याला महत्त्वाचं जे आहे पेज नंबर दहा, पेज नंबर दहा हे यावर आपल्याला टेस्ट किती मार्काचे आहे, किती प्रश्न आहेत आणि किती वेळ आहे हे दिलेलं आहे. हे पहा, याच्यावर आपल्याला दिसत आहे की ही परीक्षा ही तीन विषयावर आधारित असेल. मानसिक क्षमता चाचणीला चाळीस मार्क, चाळीस प्रश्न आणि पन्नास मार्क आणि साठ मिनिटाचा वेळ. गणितासाठी वीस प्रश्न, पंचवीस मार्क, तीस मिनिटाचा वेळ आणि भाषेसाठी वीस प्रश्न, पंचवीस मार्क आणि तीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये ओ एम आर शीट यावेळेस सुरू होणार आहेत. ओ एम आर शीटवर आपल्याला गोल काळे करायचे आहेत. काळा किंवा निळा पेनच ते गोल करायचे आहेत. पेन्सिलचा वापर निषिद्ध सांगितलेला आहे. ते कसं काळं गोल करायचं हे पण यामध्ये तुम्हाला इथं नमुना दाखवलेला आहे. अशा प्रकारे आपण ओ एम आर शीटची थोडक्यात माहिती घेतली. आपण काय जे पाहिलेलं आहे हे पाहू एकदा. हे पहा, जवाहर नवोदय विद्यालय पूर्वपरीक्षा मार्गदर्शन, टोटल तीन विषय आहेत. मानसिक क्षमता चाचणीला चाळीस प्रश्न, पन्नास मार्क, साठ मिनिट वेळ. गणिताला वीस प्रश्न, पंचवीस मार्क आणि तीस मिनिटे वेळ आणि भाषेसाठी वीस प्रश्न, पंचवीस मार्क आणि तीस मिनिटे वेळ आहे. चाच निवड चाचणी दोन तासांच्या कालावधीसाठी वेळ सकाळी साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत असेल. त्यामध्ये केवळ तीन विषयांचा समावेश असेल. शंभर गुणांसाठी ऐंशी प्रश्न आहेत. सूचना वाचण्यासाठी पंधरा मिनिट अतिरिक्त वेळ परवानगी दिलेली आहे. म्हणजेच उमेदवाराला सहा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता परीक्षागृहात प्रवेश करावा लागेल. म्हणजे अकरा वाजता प्रवेश केल्यानंतर पंधरा मिनिट परीक्षा सूचना वाचण्यासाठी आणि पंधरा मिनिट इतर वेळ दिलेला आहे. त्यानंतर उत्तरपत्रिका कशी असेल हे आपल्याला सविस्तर पाहायचं आहे. त्यानंतर उत्तरपत्रिका ही ओ एम आर आहे. स्वतंत्र ओ एम आर म्हणजेच ऑप्टिकल मार्क रिकग्नायझेशन उत्तरपत्रिका प्रदान केलेल्या आहेत. उमेदवारांना त्यांचे उत्तर ओ एम आर शीटवर योग्य ठिकाणी निर्देशित करणे आवश्यक आहे. एन व्ही एस च्या वेबसाईटवर नमुना ओ एम आर दिलेली आहे, आपण ती डाउनलोड केलेली आहे, पाहणारच आहोत. ओ एम आरवर लिहिण्यासाठी फक्त ब्ल्यू आणि ब्लॅक पॉईंट पेनचाच वापर करायचा आहे. पेन्सिलचा वापर निषिद्ध सांगितलेले आहेत. प्रत्येक प्रश्नासाठी चार संभाव्य उत्तर दिले आहेत, ज्यापैकी केवळ एकच उत्तर बरोबर आहे आणि तो आपण गडद करायचा आहे. उत्तराचा क्रमांक गोल कसा करावा हे एक नमुना इथं दिलेले आहे. अशा प्रकारे आपण ही माहिती पाहिली. आता आपण पाहणार आहोत ओ एम आर शीटचा नमुना. ओ एम आर शीटचा नमुन्यामध्ये ओ एम आर शीटवर तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जो अनुक्रमांक रोल नंबर हॉल तिकीटवर मिळणार आहे तो इथं भरायचा आहे. त्यानंतर तुमचं कॅपिटल अक्षरामध्ये इथं नाव भरायचं आहे. त्यानंतर वडिलांचं नाव इथं भरायचं आहे. इथं काही सूचना दिलेल्या आहेत, हे पहा, के केवळ काळ्या किंवा निळ्या बॉल पेनचाच वापर करा. गोल पूर्ण गोल केले पाहिजे. ते पहा, गलत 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 आणि ह्या या प्रकारे बरोबर आहे. एकदाच एकाच गोलाला तुम्हाला काळं करता येईल किंवा निळं करता येईल. दोन गोल केल्यावर दोन्ही उत्तरं चूक मानले गेलेले आहेत. उत्तरपत्रिकेवर कोणतंही निशाण टाकू नका.
कच्चे काम उत्तरपत्रिकेवर करू नका, अशा प्रकारे त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. एक नमुना उत्तरपत्रिका त्यांनी सोडून दाखवलेली आहे. पहा, इथं अनुक्रमांक दिलेला आहे, ते काळे गोल कसे आहेत, इथं एक म्हणून एकचा गोल त्यांनी काळा केलेला आहे. इथं सात, सात म्हणजे सहा आणि आठच्या मध्ये हे गोल केलेले आहे. अशा प्रकारे त्यांनी अनुक्रमांक म्हणजे रोल नंबर भरलेला आहे. मुख्य प्रश्नपत्रिका क्रमांक इथे टाक-, टाकायचा आहे. हा नमुना आहे. आपल्या राज्याचा जिल्ह्याचा कोड तुमचे परीक्षक भरणार आहेत, त्यामुळे तो तुम्ही भरायचं, विद्यार्थ्यांनी भरायचं नाही आहे. पहा, आता ही कोरी उत्तरपत्रिका आपण दाखवलेली आहे. आपण एकदा मोठी क बारीक करून पाहू. हे पहा, ही उत्तरपत्रिका आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा रोल नंबर आणि मुख्य प्रश्न पुस्तिका क्रमांक हे विद्यार्थ्यांना भरायचे आहेत. तर बाकीची जी सर्व माहिती आहे, रोल नंबर, मुख्य प्रश्नपुस्तिका क्रमांक, स्टेट, जिल्हा, ब्लॉक आणि सेंटर हे परीक्षक भरणार आहेत. आणि याखाली तुम्हाला ऐंशी प्रश्नासाठी ऐंशी उत्तर लिहिण्यासाठी गोल दिलेले आहे. ते पहा, प्रश्न पहिला, याच्यावर चार ए बी सी डी, जो प्रश्न तुम्ही वाचणार त्याचं जे तुम्हाला योग्य उत्तर वाटेल त्याला पूर्ण काळं गोल करायचं आहे. अशा प्रकारे ही नमुना उत्तरपत्रिका आपण पाहिली. आता आपल्याला पाहायचं आहे प्रश्नपत्रिकेमध्ये कोणकोणते प्रश्न कशा प्रकारे येणार आहेत ते पहा. नेचर ऑफ the taste, पहिली जी परीक्षा आहे, प-, पेपरमधील पहिला जो भाग आहे, पहिला जो विषय आहे तो आहे मानसिक क्षमता चाचणी. मानसिक क्षमता चाचणीमध्ये प्रश्न पहिला असेल ऑड मॅन आउट, म्हणजे चार सारख्या आकृत्या, इथं नमुना तुम्हाला दाखवलेला आहे, चार सारख्या आकृत्या दिलेल्या आहेत, त्यातली एक आकृती वेगळी आहे, ती कोणती ती तुम्ही ओळखायची आहे. अशा प्रकारचा प्रश्न पहिला. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये एकूण दहा मुख्य प्रश्न असतील आणि प्रत्येक मुख्य प्रश्नाचे चार उपप्रश्न असतील. अशा प्रकारे चाळीस प्रश्नांची बुद्धिमत्ता चाचणीवर परीक्षा होणार आहे. हा प्रश्न पहिला आहे, वेगळ्या आकृती ओळखा, याचे चार उपप्रश्न तुम्हाला येणार आहेत. चला पाहूया दुसरा प्रश्न. प्रश्न दुसऱ्यामध्ये एक नमुना आकृती दिलेली आहे आणि उत्तर आकृत्या चार दिलेल्या आहेत. त्या नमुना आकृतीशी मॅच करणारी, सारखी हुबेहूब जुळणारी, शंभर टक्के जुळणारी आकृती तुम्हाला ओळखायची आहे. अशा प्रकारचे चार प्रश्न याच्यामध्ये येणार आहेत. चला पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे पॅटर्न कंप्लीशन. एक चौरस दिलेला असेल, त्यामध्ये तीन भाग पूर्ण भरलेले, डिझाईननं भरलेले असतील आणि चौथा जो भाग आहे तो रिकामा असेल. तो चौथा भाग दिलेले चार पर्यायामधून कोणता सुयोग्य असेल हे तुम्हाला भरायचं आहे. पुढचा आहे प्रश्न चौथा, क्रम पूर्ण करा. हे पहा, एक आकृती दिलेली आहे, त्याच्यात काही डिझाईन दाखवलेली आहे, दुसऱ्या आकृतीत पुन्हा काही भाग वाढलेला आहे, तिसऱ्यामध्ये पुन्हा काही वाढलेलं आहे, तर चौथ्या ठिकाणी कोणत्या क्रमाची आकृती येईल हे तुम्हाला चार पर्यायामधून ओळखायचं आहे. क्रम पूर्ण करा हा चौथा प्रश्न आहे. नंतर प्रश्न पाचव्यामध्ये तुम्हाला सहसंबंध जोडा. हे पहा, पहिल्या दोन आकृतीमध्ये जो संबंध आहे तसाच तिसऱ्या आकृतीचा कोणत्या चौथ्या आकृतीशी असेल हे तुम्हाला इथं ओळखायचं आहे. अशा प्रकारे प्रश्न पाचवा आहे. प्रश्न सहावा आहे की चौरस पूर्ण करा. एक आकृती दिलेली असेल, ती काहीतरी अर्धी वगैरे असेल, तिचा चौरस पूर्ण होण्यासाठी कोणत्या दिलेल्या चार पर्यायापैकी कोणती आकृती सुयोग्य राहील हे तुम्हाला प्रश्न प्रश्न सहाव्यामध्ये लिहायचं आहे. नंतर प्रश्न सातवा हा प्रतिबिंब ओळखा. दिलेल्या आकृतीचं प्रतिबिंब कोणतं असेल, मिरेर मिरर इमेजिंग म्हणतात, ते कोणतं असेल ते तुम्ही ओळखायचं आहे. नंतर प्रश्न आठव्यामध्ये घडी दुमडून किंवा घडी उघडून कशी आकृती तयार होईल हे तुम्हाला दाखवायचं आहे. पहा, इथे हे घडी करून दाखवलेले आणि कापून दाखवलेले, याचं उघडल्यानंतर कशा प्रकारची आकृती आहे या चारपैकी तुम्ही ओळखायचं आहे. नंतर प्रश्न नवव्यामध्ये तुम्हाला दिलेल्या तुकड्यापासून सुयोग्य आकृती कोणती तयार होईल हे ओळखायचं आहे. हे पहा, तुकडे दिलेले आहेत, त्यापासून कोणती आकृती तयार होईल या चारपैकी ते तुम्ही ओळखायचं आहे. नंतर प्रश्न दहावा आहे लपलेली आकृती ओळखा. प्रश्न आकृतीमध्ये एक आकृती दाखवलेली असते, दिलेल्या आणि चार पर्यायामध्ये कोणत्या ठिकाणी ती लपलेली आकृती येईल हे तुम्हाला ओळखून दाखवायचं आहे. अशा प्रकारे बुद्धिमत्ता चाचणीचे दहा मुख्य प्रश्न असतील आणि प्रत्येक मुख्य प्रश्नाचे चार चार उपप्रश्न, अशा प्रकारे बुद्धिमत्ता चाचणीचे एकूण चाळीस प्रश्न आणि त्यांना मार्क पन्नास आणि वेळ साठ मिनिट असा त्यांनी दिलेला आहे. आता पुढचा प्रश्न आहे गणित. पुढचा विभाग आहे गणिताचा. गणिताबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रश्न, एकूण पंधरा मुद्द्यांवर गणिताची परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी प्रश्न येणार आहेत वीस. वीस प्रश्नासाठी तीस मिनिट वेळ आणि पंधरा मुद्दे. तर याच्यामध्ये संख्या व संख्याज्ञान, संख्येवरील मूलभूत क्रिया, अवयव अपूर्णांक, अवयव पाडणे, लसावी मसावी, दशांश अपूर्णांक, दशांश अपूर्णांकाचे अपूर्णांकात व अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर, लांबी, वजन, वस्तुमान, वेळ, चलन इत्यादीवर प्रश्न, नंतर वेळ, वेग व अंतर यावर आधारित प्रश्न, अंदाज बांधणे, सा सामान्यीकरण करणे, नंतर टक्केवारी, नफा तोटा, सरळ व्याज आणि परिमिती क्षेत्रफळ यावर आधारित पंधरा मुद्दे असतील आणि त्या पंधरा मुद्द्यावर वीस प्रश्न गणितामध्ये विचारलेले असतील. एक नमुना प्रश्न पण याच्यामध्ये दिलेला आहे. यानंतर प्रश्न गणितामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, काही प्रश्न हे आकलनावर असतील तर काही प्रश्न हे उपयोजनावर आलेले असतील. आता शेवटचा जो विभाग आहे भाषा विभाग, याच्यामध्ये चार उतारे दिलेले असतील आणि चार उतार्यावर प्रत्येकी एका उतार्यावर पाच प्रश्न, असे चारा पंचे वीस अशा प्रकारे चार उतारे आणि प्रत्येक उतार्यावर आधारित पाच प्रश्न असे एकूण वीस प्रश्न भाषेवर दिलेले असतील. भाषा भाषेमध्ये विद्यार्थ्यांना दिलेल्या उतार्याचे किती प्रमाणात आकलन होते, वाचन आकलन यासाठी हे उतारा दिलेले असतात. उदाहरणार्थ इथे एक नमुना उतारा दिलेला आहे. अशा प्रकारे आपण नवोदय विद्यालयामध्ये कशा प्रकारे प्रश्न येणार आहेत आणि त्याची सोडवणूक कशी करायची हे पाहिलं आहे.
प्रश्नांना समान गुण असल्यामुळे आपण सर्व प्रश्न सोडवण्याकडे लक्ष द्यावे. यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतात. प्रश्न त्यामुळे एक प्रश्न देऊन त्याच्यावर आधारित चार उत्तरे दिलेली असतात, त्यातील एक अचूक उत्तरे आपल्याला सोडवायची असते. प्रश्न पहिला असतो वेगळी आकृती ओळखणे. आता आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल एक प्रश्न दाखवलेला आहे, त्याला चार पर्याय दिलेले असून त्या पर्यायातील वेगळी आकृती, तीन पर्याय समान आहेत आणि एक पर्याय वेगळा आहे, त्यातील वेगळा पर्याय कोणता आहे ते आपल्याला ओळखायचा आहे. दुसरा प्रश्न आहे समान आकृती ओळखणे. एक प्र आकृती दिलेली आहे, त्याला आधारित तीन वेगळ्या आकृती, चार वेगळ्या आकृती दिलेल्या, त्यातील समान आकृती कोणती ते आपल्याला ओळखायचं आहे. तिसरा प्रश्न आहे चौरस पूर्ण करणे. तीन एका चौरसामधील तीन भाग दाखवलेले असतात व एक भाग त्यातील अपूर्ण असतो, तो अपूर्ण भाग कोणता आहे हे ओळखण्यासाठी चौथा चार पर्याय दिलेले असते, त्यातील अचूक पर्याय आपण ओळखायचा असतो. पुढील प्रश्न असतो चौथा, क्रम पूर्ण करा. तीन आकृत्या आपल्याला दिलेल्या असतात आणि चौथा रकाना मोकळा असतो, तो चौथ्या आकृतीमध्ये क्रमाने कोणती आकृती येईल हे आपल्याला ओळखायचं असते. त्यानंतरचा पाचवा प्रश्न असतो सहसंबंध ओळखा. एक आकृती दिलेली असते, त्या संबंधित दुसरी आकृती आपल्याला दिलेली असते, त्या दोन्हीचा संबंध लक्षात घेऊन तिसरी आकृती दिलेली असते, त्यातील त्याचा संबंध खालीलपैकी कोणत्या आकृतीशी येईल हे आपल्याला ओळखायचं आहे. अपूर्ण पुढचा भाग आहे सहावा, अपूर्ण आकृतीचा भाग ओळखा. एक अपूर्ण आकृती दिलेली असते आणि ती पूर्ण होण्यासाठी दिलेल्या चार पर्यायातील कोणता पर्याय अति अधिक सुयोग्य असेल हे त्यामध्ये दाखविलेलं असतं. नंतरचा प्रश्न आहे सातवा, दिलेल्या आकृतीची आकृतीचे प्रतिबिंब ओळखा. प्रतिबिंब ओळखण्यामध्ये विद्यार्थ्यांना कसे प्रतिबिंब ओळखता येईल हे आपल्याला समजून त्यांना समजून घ्यायचं आहे. नंतर आहे प्रश्न नंतरचा आठवा प्रश्न, घडी केलेली आकृती ओळखा किंवा घडी उघडल्यानंतर आकृती कशी येईल हे आपल्याला ओळखायचं आहे. त्यानंतरचा जो नववा प्रश्न आहे, सुटे भाग दिलेले असतात, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ वगैरे, त्यांना जोडल्यानंतर कोणती आकृती तयार होईल हे चार पर्याय दिलेले असतात, त्यातील अचूक पर्याय कोणता आहे ते आप विद्यार्थ्यांना ओळखायचं आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, एक आकृती किंवा रेष वगैरे वाकडे तिकडे दिलेले असतात, त्या रेषा ती आकृती दिलेल्या चार पर्यायातील कोणत्या आकृतीमध्ये येत आहे हे विद्यार्थ्यांना ओळखायचं आहे. अशा प्रकारचे दहा प्रश्न नवोदय विद्यालय पूर्व परीक्षेमध्ये गणितामध्ये कोणकोणते प्रश्न येतात, यामध्ये प्रमुख पंधरा मुद्द्यावरच पंधरा घटकावरच प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये पहिला घटक आहे संख्या, संख्येवरील क्रिया. दुसरा घटक म्हणजेच मूलभूत क्रिया याच्यामध्ये येतात, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. तिसरा घटक अपूर्णांक आहे. नंतर अवयव पाडणे, नंतर लसावी व मसावी काढणे, नंतर दशांश अपूर्णांक व त्यावरील क्रिया. त्यानंतरचा घटक आहे दशांश अपूर्णांकाचे अपूर्णांकात रूपांतर व अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर. नंतर वजन, लांबी, वस्तुमान यावरील गणिते, नंतर वेळ, वेग, अंतर यावरील गणिते. नंतर दहा नंबरचा मुद्दा आहे अंदाज बांधणे, विद्यार्थ्यांना अंदाज बांधता आला पाहिजे. त्यानंतर अकरावा मुद्दा आहे सांख्यिकीय गणिते. नंतरचा मुद्दा आहे टक्केवारी, टक्केवारीवरील आधारित उदाहरणे. नंतरचा मुद्दा आहे नफा तोटा, त्यानंतरचा मुद्दा आहे सरळ व्याज आणि शेवटचा मुद्दा आहे परिमिती, क्षेत्रफळ इत्यावरील उदाहरणे. अशा प्रकारे प्रमुख पंधरा मुद्द्यावरच नवोदय पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. यावर सरळ सरळ प्रश्न विचारले जात नाही, तर दोन तीन मुद्द्यांचा एकत्र करून त्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांची तयारी घ्याल, आपल्या पाल्याची तयारी घ्याल आणि नवोदय पूर्व परीक्षेमध्ये यशस्वी व्हाल, चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हाल अशी आशा बाळगतो. एक महत्त्वाची सूचना, नवोदय परीक्षेमध्ये फक्त उत्तीर्ण होण्याला महत्त्व नाही, तर आपल्या प्रवर्गामध्ये आपण ज्या फॉर्म ज्या प्रवर्गात फॉर्म भरलेला आहे त्यामध्ये आपण सर्वाधिक गुण घेऊन गुणवत्ता यादीत यावं लागेल, तरच आपल्याला नवोदय विद्यालयाला प्रवेश मिळेल. असा नवोदय विद्यालयाला नवोदय विद्यालय परीक्षेमध्ये आपले पाल्य, आपले विद्यार्थी यशस्वी होत आणि नवोदय विद्यालयाला त्यांचा प्रवेश हो याच सदिच्छेसह आपला निरोप घेतो. पुन्हा भेटूया.